महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे विदर्भ प्रतिनिधी गोंदिया तथा महाराष्ट्र प्रेरणा पुरस्कार प्राप्त प्रतिनिधी श्री सचिन बनसोड सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्वश्री महाराष्ट्र लाईव्ह न्यूज पत्रकार, राज्य प्रतिनिधी, विदर्भ प्रतिनिधी तथा तालुका प्रतिनिधी.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. ओहो, Happy birthday to you. आहा। Happy birthday to you. बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.